एकच लक्ष, आमदार के सी पाडवी यांना हरवणे फक्त. सुशीलकुमार पावरा. सुशीलकुमार पावरा हे अक्कलकुवा मतदारसंघातून निवडणूक लढवणार. एकच लक्ष, चाळीस वर्षे निष्क्रिय आमदार के सी पाडवी यांना हरवणे फक्त. जोपर्यंत के सी पाडवी हे आमदार पदावरून हटत नाही तोपर्यंत अक्कलकुवा धडगाव तालुक्याचा विकास अशक्य आहे. नवीन लोकांना संधी द्या, विकास आपोआप होईल. गेल्या चाळीस वर्षी केवळ काँग्रेस पक्षाच्या नावावर के सी पाडवी आमदार म्हणून निवडून येत आहेत. निवडणूक झाली की मुंबईला जाऊन राहतात, निवडणूक जवळ आली की आपल्या गावाला प्रचाराला येतात. असे करत करत गेले चाळीस वर्षे के सी पाडवी यांनी धडगाव अक्कलकुवा भागाचा सत्यानाश करून ठेवला आहे. ज्या आमदाराने स्वतःच्या गावाचा रस्ता अजून बांधलेला नाही त्याच्यावर आपण विकासाची अपेक्षा ठेवू नये. अक्कलकुवा विधानसभेत जिकडे बघाल तिकडे भंगारच रस्ते बघायला मिळतील. ना रस्त्याचा प्रश्न सुटला, ना आरोग्याचा, ना रोजगाराचा. या माणसाने एकही कारखाना उद्योग या भागात आणला नाही. धड रस्ते नाहीत. बंबुल्समध्ये आजही महिलांना डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये पोहोचवले जाते. अत्यंत वाईट अवस्था आहे धडगाव अक्कलकुवा तालुक्याची. या मतदारसंघात लोकसभेमध्ये एकत्र लढणारे, एकाच ताटात खाणारे बरेच इच्छुक उमेदवार आता आम्ही विरोधी आहोत, आम्ही के सी पाडवी विरोधात लढणार आहोत असे निवडणूकपुरते विरोध दाखवतील, परंतु त्यांना विरोधक म्हणता येणार नाही. कारण काँग्रेसचे उमेदवार के सी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी निवडून आणण्यासाठी काँग्रेस, शिवसेना शिंदे गट व उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शरद पवार गट हे एकसाथ होते. आता आम्ही विरोधी उमेदवार म्हणून निवडणूक लढतील, विरोधक भासवतील, लोकांना मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करतील. अशा उमेदवारांवर विश्वास ठेवू नका, कारण हे सगळे रंगबदलू गिरगिटसारखे आहेत. के सी पाडवीला कट्टर विरोधक असा उमेदवार या भागात कुणीच दिसत नाही. नुसते पक्ष बघू नका, माणूस पण बघा, तो कामाचा आहे की बिनकामाचा आहे. म्हणून अक्कलकुवा धडगाव विधानसभेचा विकास हवा असेल तर सर्वप्रथम निष्क्रिय आमदार के सी पाडवी यांना हटवले पाहिजे. के सी पाडवींना हटवण्यासाठी मी स्वतः या भागात उमेदवारी करणार आहे. लोकसभा निवडणुकीत इतर तालुक्यांपेक्षा सर्वाधिक मते मला अक्कलकुवा मतदारसंघातून मिळाली. प्रामाणिक लोकांची मते मिळाली, आताही मिळतील. आमची ठरलेली मते आहेत. समजदार लोक मला मतदान करतील. जे बिकाऊ आहेत, शंभर दोनशे रुपयांमध्ये विकले जातात, त्यांच्यावर भरोसा करता येणार नाही. तर आम्ही लढायला तयार आहोत, बदल करायला तयार आहोत. एकच लक्ष, आमदार के सी पाडवी यांना हरवणे फक्त. लढेंगे और जीतेंगे, जय हो, अशी दमदार प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे अक्कलकुवा मतदारसंघाचे उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.
एकच लक्ष, चाळीस वर्षे निष्क्रिय आमदार के सी पाडवी यांना हरवणे फक्त. के सी पाडवी यांनी गेली चाळीस वर्षे केवळ काँग्रेस पक्षाच्या नावावरती निवडणूक लढवली आणि काँग्रेस पक्षाच्या जीवावरती ते निवडून आले. निवडून आल्यानंतर ते मुंबईला राहायला जातात.
निवडणूक जवळ आली की ते गावाकडे प्रचाराला येतात. असे चाळीस वर्षे के सी पाडवी यांनी धडगाव अक्कलकुवा या भागाचा पूर्णपणे सत्यानाश करून ठेवलेला आहे. म्हणून जोपर्यंत हा निष्क्रिय आमदार बदलत नाही तोपर्यंत धडगाव अक्कलकुव्याचा विकास अशक्य आहे. या भागाचा विकास व्हायचा असेल तर नवीन लोकांना संधी द्या, आपोआप तुम्हाला विकास दिसेल. ज्या माणसाने स्वतःच्या गावाचा रस्ता चाळीस वर्षात बनवला नाही, ज्याने स्वतःच्या गावाचा रस्ता ज्याला बनवता आला नाही तो काय दुसऱ्यांच्या गावाचे रस्ते बनवेल? त्याच्याकडून आपण काय विकासाची अपेक्षा ठेवू शकतो? जिकडे तिकडे तुम्हाला भंगार रस्ते या भागामध्ये बघायला मिळतील, खड्डेमय रस्ते बघायला मिळतील. आरोग्याची दयनीय अवस्था आहे. आरोग्याचे तीन तेरा वाजलेले आहेत. अजूनही महिलेला बांबू लन्समध्ये डिलेवरीसाठी हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. लाज वाटायला पाहिजे. चाळीस वर्षाच्या या कालावधीमध्ये के सी पाडवींनी आमच्या या भागामध्ये साधा एक छोटा उद्योग ते आणू शकले नाही, कारखाना ते आणू शकले नाही. आमच्या मुलांना कसा रोजगार मिळेल? अजूनही रस्ताचा प्रश्न सुटला नाही, आरोग्याचा प्रश्न सुटला नाही, रोजगाराचा प्रश्न सुटला नाही. हे सगळे प्रश्न गंभीर असे या भागामध्ये आहेत. म्हणून हा निष्क्रिय आमदार या भागामध्ये बदलणं पहिले गरजेचं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये के सी पाडवींचा मुलगा गोवाल पाडवी यांच्या उमेदवारीसाठी त्यांना निवडून आणण्यासाठी शिवसेनेचे शिंदे गट, उद्धव ठाकरे गट हे दोन्ही गट, राष्ट्रवादीचे शरद पवार गट, अजित पवार गट हे सगळे पक्षाचे इथले नंदुरबारमधले नेते एकत्र झाले होते. के सी पाडवीला ते मदत करत होते, काँग्रेसला ते साथ देत होते. आता विधानसभा जवळ आल्यानंतर हे के सी पाडवींच्या विरोधात लढणार म्हणून इच्छुक उमेदवार म्हणून लोकांना भासवत आहेत. अरे तुम्ही लोकसभेमध्ये एकाच ताटात जेवत होते, काँग्रेसच्या उमेदवारासोबत होते. आता तुम्ही विरोधक असूच शकत नाही. तुम्ही विरोधक आता कसे झाले? तेव्हा हे लोकांना मूर्ख बनवण्याचं काम तुम्ही बंद करा. आणि जनतेने सुद्धा या रंग बदलू गिरगिट राजकारण्यांवरती विश्वास आता ठेवायला नको पाहिजे. विरोधक हा कट्टर असला पाहिजे. हे लोकसभेत एकत्र लढतात आणि आता वि विधानसभेमध्ये विरोधक म्हणून दाखवतात. लोकांना काय तुम्ही मूर्ख समजता काय?
के सी पाडवी हे नुसतं पंजा पंजा म्हणून निवडून येतात. लोकांना माझं हे सांगणं आहे, जनतेला आवाहन आहे की तुम्ही नुसता पक्ष बघू नका, माणूस बघा. तो माणूस कामाचा आहे का बिनकामाचा आहे याचा तुम्ही विचार करा. तो माणूस कधी आपल्या आदिवासींच्या समस्यावरती, त्या भागाच्या समस्यांवरती तो बोलताना दिसतो का? कधी तो प्रश्न मांडताना दिसतो का? कधी निवेदन देताना दिसतो का? याचा विचार करून आता जनतेने आमदार ठरवायला पाहिजे. लोकसभा निवडणुकीमध्ये मला सर्व तालुक्यांपेक्षा अक्कलकुवा या विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतं मिळाली होती. प्रामाणिक लोकांची मतं मिळाली होती, विश्वासू लोकांची मतं मिळाली होती, जे विकले जात नाही अशा प्रामाणिक लोकांची मला मतं मिळाली होती. अजूनही माझा त्या प्रामाणिक लोकांवरती, जो सर्वसामान्य मतदार आहे, जो विकला जात नाही, त्यांच्यावरती विश्वास आहे. त्यांच्यावरती विश्वास ठेवून मी ही निवडणूक लढणार आहे. जे शंभर दोनशे रुपयामध्ये विकले जातात, जे दारूच्या बाटलीवरती विकले जातात, त्या मतदारांवरती माझा अजिबात विश्वास नाही, त्यांच्यावरती भरोसा नाही. परंतु अजूनही सर्वसामान्य जो मतदार आहे तो जागृत आहे, तो विकला जात नाही, माझ्यासारख्या उमेदवाराला तो मतदान करतो. म्हणून काय या विधानसभेमध्ये बदल घडवायचा असेल तर प्रामाणिक उमेदवार निवडून येणं गरजेचं आहे. प्रामाणिक लोकांनी प्रामाणिक उमेदवाराला मतदान करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मी जे निष्क्रिय आमदार आहेत, ज्यांच्यावरती आपण कोणी विश्वास ठेवू शकत नाही, त्यांना हटवण्यासाठी स्वतः या मैदानात उतरणार आहे, निवडणूक लढणार आहे. आपण मला साथ द्यावी असं मी आवाहन करतो. मी लढायला तयार आहे, तुम्ही मला साथ द्या. लढेंगे जितेंगे, जय हो.